मन हादरून सोडणारी आजची ही घटना. गेट टुगेदरला भेट,जुनं प्रेम जिवंत! महिलेचे कृत्य ऐकून पायाखालची जमीन सरकेल. बघा, तेलंगणा राज्यामध्ये ही घटना घडलेली आहे. प्रेम संबंधासाठी आपल्या तिन्ही मुलांचा जीव घेतलेल्या एका आईचा अमानवी प्रकार उघडकीस आला आहे. 12, 10 आणि 8 वर्ष वयाच्या तीन मुलांचा गळा दाबून खून केल्याची कबुली संबंधित महिलेने पोलिसांना दिली असून तिच्यासोबत तिचा वर्गमित्र असलेल्या प्रियकरालाही पोलिसांनी अटक केलेली आहे. बघूया आजची ही घटना सविस्तर. बघा, रजिता नावाची 30 वर्षीय महिला आणि तिचा 2013 साली विवाह झालेला पती चेन्नैया यांच्यात सुरुवातीपासून वाद होते. चेन्नैया टँकर चालक म्हणून काम करत होते. पती पत्नीमध्ये सतत वाद होत असल्याने रजिता असमाधानी होती. काही महिन्यांपूर्वी ती एका शालेय गेट टुगेदरला गेली होती. त्यावेळी तिला शाळेतील वर्गमित्र शिवकुमार भेटला आणि त्यांच्यातील जुने नाते पुन्हा जुळले. लवकरच दोघेही परस्पर प्रेमात गुंतले आणि एकत्र राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मात्र शिवकुमारने रजिताला स्पष्ट सांगितले की तिने मुलांना दूर केले नाही तर लग्न करणार नाही. यानंतर रजिताने आपल्या मुलांना संपवण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी कट देखील रचला. रजिताने एका मागोमाग एका तिन्ही मुलांचा टॉवेलने गळा दाबून खून केला. त्यावेळी चेन्नैया घरात नव्हते. रात्री उशिरा ते घरी परतल्यानंतर रजिताने अभिनय करत पोटदुखीची तक्रार केली आणि सांगितले की दही भात खाल्ल्याने तिची व तिन्ही मुलांची प्रकृती बिघडली आहे. चेन्नैया आणि काही शेजाऱ्यांनी तिला व मुलांना रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांना परिस्थिती संशयास्पद वाटली. तपासणी दरम्यान हत्येचा संशय येताच त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी रजिताची चौकशी केली असता तिने तिन्ही मुलांचा खून केल्याची कबुली देखील दिली. तपास अधिकतर खोलवर गेल्यानंतर शिवकुमारचा या कटात सहभाग असल्याचे समोर आले आणि पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. अशी ही मन हादरून सोडणारी घटना.